काळी पिवळी जीप विहिरीत पडून झालेल्या अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू, आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. अपघातांची मुख्यमंत्र्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा. राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून घडला होता दुर्दैवी अपघात. घटनेमुळे जालना शहरात व्यक्त केली जाते हळहळ. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात सात जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते. पंढरपूर येथून पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते. या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाटाजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला, ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली. या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून आठ जणांचा जीव वाचला आहे. त्या आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू करण्यात आलेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोध कार्य सुरू करण्यात आलंय. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, आमदार नारायण कुचे, माजी आमदार बबलू चौधरी तसेच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, जालना तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी फौजफाट्यासह घटनास्थळावर दाखल झाले आहेत. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह अग्निशमन दलाचे तीन बंब घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी मदत कार्य केले. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडी येथे घडलेल्या अपघातात दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळल्याने सात जण जागीच ठार झाले, तर यात आठ जण गंभीर आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेत. जालन्याच्या बदनापूर अंबड विधानसभेचे आमदार नारायण कुचे यांनी चनेवाडी येथील अपघातस्थळी पाहणी केली आहे. या घटनेमुळे अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघात शोककळा पसरली असून ती न भरणारी असल्याची प्रतिक्रिया कुचे यांनी दिली. मुख्यमंत्री सहायता निधीतून जी काही मदत जखमी आणि मयतांना करण्यात येईल ती मदत मी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं कुचे म्हणाले. मृतांची नावं प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव, ताराबाई मलसुरे राहणार तपोवन, नंदा ताडे राहणार चनेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव, नारायण किसन निहाळ राहणार चनेगाव, चंद्रभागा घुगे राहणार चनेगाव, रंजना कांबळे राहणार जालना अशी मृत झालेल्यांची नावे आहेत.
सर करायचं का? रोल. सर, काय घटना आहे?
हां सर, काय घटना घडली नेमकी आणि किती मयत आहे?
आज आज अ, पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झालेली आहे. सात जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये सात जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहे, दाखल केलेले आहे. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडे ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे. काय नेमकं काय बोलणं झालं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता. त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दल सुद्धा अपडेट केलं. फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबत सुद्धा विचारणा केली. त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. सात सहा सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो. तर पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने जी मयत झालेली व्यक्ती आहे, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबत सुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली.
ओके सर, आपण स्पॉटला जाऊन आलात का?
हो, मी जे घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला एक पेशंट ॲडमिट होता. काही घरी गेले होते, त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही तर त्याची आम्ही तपासणी करतो आहे, जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज देणार. कारण मुक्का मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिम्पटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल, हेड इंजुरी होती एका मुलीला, तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांचा उपचार करणार.
सर, घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या वतीने?
माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे, त्याचं त्या स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात येईल.